प्रीत जडली हृदयी भाग 21. मागील भागात. अहो तुषारचे पप्पा, तुम्ही जेवल्याशिवाय मी कधी जेवते का? आणि तसेही अजून पाहुणे आहेत घरात, खाली माझी वाट पाहत आहेत जेवणासाठी. त्यांना ठेवून तुमच्यासोबत खाणं मला काही पटत नाही. चला येते मी. सुशीलाताईच्या तोंडून निघालेलं हे वाक्य काव्याने ऐकलं आणि तिचे डोळे विस्फारले. म्हणजे हे मिलिंद देसाई तुषार सरचे वडील आहेत? पण तन्वीचा आणि यांचा काय संबंध आहे? का ते असं एकटं स्वतःला कोंडून घेतात? कुठल्या गोष्टीची शिक्षा भोगत आहेत ते? सुशीलाताई त्या खोलीतून खाली किचन रूममध्ये गेल्या, पण काव्या अजूनही त्या खोलीबाहेर विचार करत उभं होती. आता पुढे. मॅडम, तुम्हाला खाली डिनरसाठी बोलावत आहेत. घरातील एका नोकरने तिला मेसेज दिला. तिने सगळा विचार तिथेच थांबवला. चेहरा नॉर्मल ठेवत ती खाली आली. डायनिंग टेबलवर सलोनी, मनीष, सुशीलाताई आणि त्यांच्या शेजारील चेअरवर तुषार बसला होता. काव्याला योगायोगाने तुषारच्या समोरील चेअर मिळाली. ते दोघे एकमेकांना स्पष्ट पाहू शकत होते. ओ गॉड, आता या हिटलर समोर जेवायचं का? काव्याला त्याच्यासमोर जेवण करायला कम्फर्टेबल वाटत नव्हतं, पण हे फॅमिली डिनर होतं, त्यामुळे रूममध्ये ताट घेऊन जाणं तिला योग्य वाटत नव्हतं. शिवाय ती इथे एक गेस्ट म्हणून राहत होती. नोकराने तिच्यासमोर मस्त गरमागरम ताट ठेवलं. त्यात 12 नमुन्यांचे पदार्थ होते आणि सगळेच तिच्या आवडीचे होते. तिने सगळ्याकडे एक नजर फिरवली. सगळे खाली मान घालून जेवत होते. आता काव्याची नजर तुषारवर पडली. तो पण खाली मान घालून जेवत होता. ती त्याला पहिल्यांदाच जेवताना पाहत होती. तो एक नजरही इकडे तिकडे करत नव्हता आणि घास तर खूप हळूहळू चावून खात होता. त्याचं खाणं पाहून काव्या पाहतच बसली. Thanks God, मी डिनरसाठी लेट आले. ऑलरेडी तिला फास्ट जेवायची सवय होती. ती मनातच बोलत होती. समोरील ताटाला पाहून ती जास्त वेळ कंट्रोल करू शकत नव्हती. तिला खूप भूक लागली होती. तिने सगळा विचार बाजूला टाकला आणि त्या जेवणावर तुटून पडली. तिने त्या ताटामधील एक एक रुचकर पदार्थ संपवला आणि पूर्ण ताट रिकामं केलं. जेवण झाल्यावर तिने डोकं वर करून पाहिलं. एव्हाना सर्वांचं जेवण झालं होतं. काव्याने हळूच समोर तुषारच्या चेअरकडे पाहिलं. तो तिलाच पाहत होता. तिला आता कसंसंच झालं, कारण अजूनही तो जेवत होता आणि तिच्या संपवलेल्या ताटाकडे पाहत होता. कदाचित ती फास्ट जेवते आणि आज तिला जास्त भूक लागली होती हे तुषारच्या लक्षात आलं असावं. माझं झालं आहे, मी निघते. मला थोडं माझं काम आहे. तुषारला तसं पाहून काव्या चेअरवरून धाडकन उठली. ती किचनच्या बाहेर आली.
ती रूमच्या दिशेने जात होती तोच काव्या, मागून कुणाचा तरी आवाज आला. आवाजाने ती तिथेच थांबली. काव्याने मागे वळून पाहिलं, समोर तिचा भाऊ मनीष उभा होता. काव्याने त्याला पाहून हसून प्रतिसाद दिला. काव्या, तू थोड्या वेळाने टेरेसवर येशील? मी आणि सलोनी तिकडेच निघालो आहोत. तूही ये. मला थोडं तुझ्यासोबत इम्पॉर्टंट विषयावर बोलायचं आहे. मनीष बोलत होता, पण त्याच्या मनात काहीतरी घालमेल चालू होती जी काव्याला स्पष्ट समजली. पण नक्की काय हे तिला आता त्याला भेटल्यावरच समजणार होतं. ठीक आहे, तू आणि वहिनी पुढे जा, मी आलेच, काव्या म्हणाली. मनीषशी बोलत असताना ती तिच्या रूमच्या दिशेने निघाली. ती रूममध्ये आली आणि एक छोटी डेअरी मिल्क चॉकलेटचा पीस तिने तोंडात टाकला, जो की तिच्याजवळ सतत असायचा. ते तिचं फेवरेट चॉकलेट होतं. खरं तर ही तिची सवयच होती. जेवण केल्यावर बडीशेप खायला तिला आवडत नव्हतं, म्हणून ती कॅडबरीचा छोटा तुकडा चोखून खायची. तिची नजर चार्जिंगला लावलेल्या फोनवर पडली. तिने चार्जिंगचा फोन काढला. फोनची लाईट ऑन झाली. समोर NGA कंपनीचा मेसेज आला होता. तिने पटकन मेसेज रीड केला. तुषार सरांनी सर्वांना उद्या ऑफिसमध्ये बोलावलं होतं. कसल्या तरी अनाउन्समेंट करायची होती. त्यामुळे तिला आता उद्याच ऑफिस जॉईन करावं लागणार होतं. काय अनाउन्समेंट करायचं असेल विचारतच तिने फोन स्विच ऑफ केला. तसंही तिचा आजचा रजेचा शेवटचा दिवस होता. तिने त्या गोष्टीचा जास्त विचार केला नाही. सध्या तिला मनीष सोबत पण बोलायचं होतं, म्हणून ती सरळ टेरेसवर निघून गेली. मनीष आणि सलोनी तिथे बोलत उभे होते. सलोनी प्रेग्नंट असल्यामुळे मनीष खुश होता. तो सलोनीच्या गळ्यात हात घालून मस्त बोलत होता. आहा, काव्याने उगीचच खोकल्याचा आवाज काढला. तसे ते दोघे थोडे लांब झाले. त्याने मागे वळून पाहिलं तर तिथे काव्या आली होती. अगं काव्या, तू कधी आलीस? ये ना इकडे ये, सलोनी वहिनी म्हणाली. मी जस्ट आताच आले, काव्या वहिनीच्या जवळ जात म्हणाली. तुझा जॉब ते कसं चालू आहे सगळं? मनीषने काव्याची काळजी केली. त्याच्या चेहऱ्यावर त्याच्या मनाची होणारी चलबिचल स्पष्ट दिसत होती. त्याला काव्यासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं होतं, जे की सलोनीला उद्देशून होतं. पण काव्याला कसं आणि कुठून सुरुवात करायची हेच त्याला समजत नव्हतं. तो बोलताना एकदा काव्याकडे आणि एकदा सलोनीकडे पाहत होता. मी आणि माझा जॉब दोन्हीही व्यवस्थित चालू आहे सगळं, काव्या म्हणाली. काव्याचं बोलणं ऐकून काही वेळ मनीष गप्प बसला आणि तो आता सरळ मुद्द्यावर येत बोलला. काव्या, मी जे काही सांगतोय त्यात प्लीज मला तू चुकीचं समजू नकोस. अगोदर माझं पूर्ण बोलणं ऐकून घे आणि मग तुझी बाजू मांड, असं मला वाटतं. तू काय बोलायचा प्रयत्न करतोय मला काहीच समजत नाही. तू काय बोलत आहेस माझ्या लक्षात येत नाही. प्लीज मला निसंकोच बोल, म्हणजे मला समजेल की तुला काय म्हणायचं आहे ते, काव्या मनीषच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली. काव्याच्या तोंडून हे शब्द बाहेर पडल्यावर मनीष पुढे बोलू लागला. काव्या, मी आणि सलोनीने एक निर्णय घेतला आहे. मनीष खाली नजर करत बोलला. निर्णय? कोणता निर्णय? काव्याने नकळत विचारलं. आम्ही आईला, म्हणजे काव्याची मावशी, आमच्यासोबत USला घेऊन जायचा निर्णय घेतला आहे. कारण सलोनीला आता आईची जास्त गरज लागेल. मी घरी नसताना सलूला कोणीतरी सोबत हवं. त्यासाठी तुझी सहमती माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. हवं तर तू माझ्या कंपनीत USला काम करू शकते. तूही USला शिफ्ट हो. मनीष काव्याला पद्धतशीर आणि प्रेमाने समजावून सांगत होता. काव्याने एकदा मनीषकडे पाहिलं आणि आता तिने सलोनीकडे पाहिलं. तीही मनीषच्या बोलण्यावर होकार देत होती. भैया, वहिनी मला माझ्यासारखीच आहे, बहिणीसारखी आहे ती. उद्या हीच वेळ जर माझ्या बहिणीवर आली असती तर? मला वहिनीची खूप काळजी वाटते आणि या पिरियडमध्ये मावशी नाही तर मग कोण साथ देणार तुम्हाला? उलट वहिनी आणि तुझ्यासोबत मावशीने तिचं राहिलेलं आयुष्य काढावं असं मला मनातून वाटतं. काव्याचे बोलणे ऐकून मनीष आणि सलोनी दोघांना पण आनंद झाला. ठीक आहे, आपण उद्याच निघू मग USला जायला. मनीष, आपण नाही, फक्त तुम्ही. कारण मला माझ्या मेहनतीने जॉब मिळाला आहे. तू मला तुझ्या कंपनीत जॉब नक्की देशील, पण मला माझ्या मेहनतीनं पुढे जायचं आहे. काव्या तिच्या निर्णयावर ठाम होती. पण तू एकटी कसं राहणार? मनीषला आता काव्याची काळजी वाटत होती. रूमवर काय, तू माझी फ्रेंड आहे, राहील मी तुझ्यासोबत. तसेही काही महिन्याचाच प्रश्न आहे, करीन मी ॲडजस्ट. तू फक्त माझ्या वहिनीची नीट काळजी घे. काव्या मनीषला समजावत म्हणाली. खरंच खूप मोठी झालीस ग तू. मनीषने त्याचे डोळे पुसले, कारण आतापर्यंत त्याने त्याच्याकडे काही ना काही कारणाने हट्ट करणारी काव्या पाहिली होती. USला जाऊन त्याला 5 वर्ष झाली होती आणि या 5 वर्षात काव्या खूप स्ट्रॉंग झाली होती. खरं तर जी वेळ आज तिच्यावर आली होती या गोष्टीचा तिने खूप दिवस अगोदरच विचार केला होता. कधी ना कधी तिला एकटं राहावंच लागणार होतं, म्हणून तिने मनाची पक्की तयारी केली होती. शेवटी मावशी पण आता थकली होती, त्यात काव्या जॉबसाठी पुण्याला होती. मावशी मुंबईला एकटीच असायची. तिचं बहिणीसोबत राहणंच बेटर आहे. मावशीमुळे बहिणीला पण हेल्प होईल म्हणून काव्याने होकार दिला होता. आता रात्र बऱ्यापैकी झाली होती. काव्याने मोबाईलमध्ये पाहिलं, 10 वाजले होते. त्यात तिला उद्या ऑफिसला लवकर पोहोचायचं होतं. बरं, गुड नाईट. उद्या मला ऑफिससाठी लवकर उठायचं आहे. सगळ्यांचा निरोप घेऊन ती खाली झोपण्यासाठी निघून गेली. तिच्यापासून 5 पावलं अंतरावर एक व्यक्ती अंधारात उभारून तिचं आणि मनीषचं बोलणं ऐकत होती. पण काव्याला आता झोप लागली होती, त्यामुळे तिचं त्या व्यक्तीकडे लक्षच गेलं नाही. काव्या खाली गेल्यावर ती व्यक्ती उजेडात आली. मनीष आणि त्या व्यक्तीमध्ये खूप वेळ गप्पा झाल्या आणि नंतर त्या दोघांनी शेकहँड केला. तर मग कोण असेल ती व्यक्ती? मनीष काव्याची फसवणूक तर करत नाही ना? काव्याच्या जीवाला धोका असेल का? जाणून घ्या प्रीत जडली हृदयी भाग 22 मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन भागाचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. Thanks for watching मन माझे चॅनल.